7नंतर फिरणारी पवनचक्की. शहरातल्या सततच्या गडबडीपासून थोडा ब्रेक घ्यावा म्हणून आरव एकटाच गावाकडे निघाला होता. नकाशावर फारसं न सापडणारं, पण लोकांच्या बोलण्यात कायम असलेलं गाव वाराळे. त्या गावाची ओळख एकाच गोष्टीमुळे होती. गावाच्या मधोमध उभी असलेली, वर्षानुवर्ष फिरत असलेली जुनी पवनचक्की. संध्याकाळचे 6:30 वाजले होते तेव्हा आरव बसमधून उतरला. गाव शांत होतं, जरा जास्तच. रस्ते रिकामे, घराची दारं अर्धवट आणि लोकांच्या नजरा सतत घड्याळाकडे. चहाच्या टपरीवर बसलेला एक म्हातारा अचानक म्हणाला, "मुला, 7 वाजायच्या आत गाव सोड. इथे 7नंतर थांबायचं नसतं." आरव हसत म्हणाला, "का, भूतबीतं आहेत का?" म्हाताऱ्याने गंभीर नजरेनं पवनचक्कीकडे पाहिलं. 7नंतर ती फिरत नाही, ती जागी होते. आरवला ते शब्द आठवत राहिले. 6:59. वारा अचानक जोरात वाहू लागला. पवनचक्कीचा आवाज बदलला. तो नेहमीसारखा नव्हता. तो जड आणि दाबून टाकणारा होता. 7 वाजले. क्षणात सगळं बदललं. रस्त्यावरील दिवे एकामागोमाग एक बंद झाले. घरांच्या खिडक्यातून प्रकाश नाहीसा झाला. आरव ज्या रस्त्यावर उभा होता, तोच रस्ता त्याला ओळखीचा वाटेनासा झाला. तो चालू लागला. पण कितीही चाललं तरी पवनचक्की जवळच येत राहिली. जणू तीच त्याला बोलवत होती. मोबाईलमध्ये नेटवर्क नव्हतं. घड्याळात वेळ मात्र 7वरच थांबलेली. पवनचक्कीसमोर उभा राहताच त्याला कुणीतरी हाक मारली, "आरव!" तो मागे वळला. समोर त्याच्यासारखाच दिसणारा एक मुलगा उभा होता. तेच कपडे, तेच डोळे, पण चेहऱ्यावर भावना नव्हत्या. "तू उशिरा आलास," तो म्हणाला. "आता तू इथेच राहणार." पवनचक्की उलट दिशेने फिरू लागली. वारा थांबला, पण कुजबूज वाढत गेली. आरवने आजूबाजूला पाहिलं. घरांच्या भिंतीवर सावल्या चिकटल्यासारख्या होत्या. त्या सगळ्या पवनचक्कीकडेच पाहत होत्या. 7नंतर हे गाव नसतं, तो दुसरा आरव म्हणाला. जे अडकतात तेच गावाचा भाग होतात. आरवने डोळे मिटले. जोराचा वाऱ्याचा झोत आला. "अरे बाबा, उठ!" आरवने डोळे उघडले. तो बसमध्ये होता. ड्रायव्हर म्हणाला, "वाराळे? वाराळे नावाचं गाव आता अस्तित्वातच नाही. नकाशातून काढून टाकलंय."
घड्याळात वेळ 7:10. आरवने खिडकीत पाहिलं. दूर अंधारात एक PavanChakki हळूच फिरत होती आणि काचेच्या प्रतिबंधात त्याच्यामागे कोणीतरी बसलेलं दिसत होतं.